Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
jalgao येथे मलेरिया कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदेतील प्रस्तावित हस्तांतरण रद्द करण्याच्या मागणीसाठी आणि बायोमॅट्रिक तसेच फेस रिडिंग हजेरी प्रणालीच्या विरोधात दिनांक नऊ एप्रिल रोजी महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटनेच्या वतीने jalgao शहरातील शिवतीर्थ मैदानावर लक्षवेधी आक्रोश निदर्शने आंदोलन केले. तर आंदोलनास राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी संघटना शाखा jalgao व जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटना jalgao यांनी देखील पाठिंबा दिला. सदर आंदोलनास jalgao जिल्हा हिवताप कार्यालय यांच्या आस्थापनेवरील सर्व कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. महाराष्ट्र राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना jalgao जिल्हा अध्यक्ष अमोल इंगळे यांनी सर्व कर्मचारी वर्गाच्या वतीने आपले मत व्यक्त केले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख, jalgao.
Ingale, Maharashtra जिल्हा हिवताप निर्मूलन कर्मचारी संघटना शाखा जळगावचा जिल्हाध्यक्ष. तर आमच्या दोन दोन प्रमुख मागण्या आहेत. आमची आमची पहिली मागणी ही आहे की आम्ही हिवताप कर्मचारी सार्वजनिक महाराष्ट्र राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंडर जवळपास साठ ते बासष्ट वर्षापासून काम करत आहोत. तर शासनाने दोन स सन दोन हजार एकोणवीसमध्ये एक परिपत्रक काढले. त्या परिपत्रकाच्या अन्वये त्यांनी सर्व हिवताप कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषदमध्ये वर्ग करण्याचा निर्णय शासन घेऊ पाहत आहे. आणि सन दोन हजार एकोणवीसमध्ये हे परिपत्रक आल्याच्या नंतर नागपूर, पुणे, मुंबई या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे निदर्शने व आंदोलन करून तो त्या निर्णयास शासनाने स्थगिती दिली होती. परंतु अलीकडे गेल्या आठ दिवसापूर्वी शासनाने निर्णय घेतली निर्णय असा घेतला, त्या त्या दिलेल्या स्थगितीला स्थगिती उठवली त्यांनी आणि परत जीपक जीपकडे वर्ग करण्याचा त्यांनी घाट घातला आहे. तर यासाठी या आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये जीपककडे आमचे कर्मचारी हस्तांतरण झालं होणार नाही, यासाठी आम्ही हे विरोधाचं आंदोलन या ठिकाणी करत आहोत. आणि दुसरी आमची मागणी आहे की आम्ही आरोग्य कर्मचारी हे क्षेत्रीय कामकाज करणारे कर्मचारी आहे आणि आरोग्य कर्मचारी हा चोवीस तास आरोग्य सेवा देण्यास, जनतेला आरोग्य सेवा देण्यास बांधील आहे. असं असताना से देखील एका कर्मचाऱ्याकडे चार ते पाच गावं किंवा आठ ते दहा गावांचा आरोग्य सेवेचं काम असताना हे आम्हाला सकाळी दहा ते आठ अशा लिपिक वर्गीय कामकाजाच्या याच्यामध्ये बांधू पाहत आहे. म्हणजे आम आम्ही एक एक गाव की दोन गाव कोणत्या कोणत्या गावाला आम्ही थंब करणार आहोत. म्हणजे आमचं काम काही लिपिक संवर्गासारखं आठ तासाचं नाही आहे. आमचं क्षेत्रीय कामकाज असल्यामुळे आम्हाला फेस रिडिंग हजेरी हजेरीला आमचा विरोध आहे.
तुमचं नाव?
अमोल इंगळे.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.